खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
बेळगाव-वेंगुर्ला रस्त्यावर खड्डेच खड्डे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन. बेळगाव-वेंगुर्ला व बेळगाव कोवाड रस्त्यावरील खड्ड्यांबाबत सार्वजनिक बांधकाम बेळगावचे मॅनेजर SI Madasnar यांच्याकडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक दीपक पाटील यांनी निवेदन दिलं.
कर्नाटक व महाराष्ट्र यांना जोडणारा बेळगाव-वेंगुर्ला व बेळगाव कोवाड हा रस्ता वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत रहदारीचा आहे. ग्रामीण भागातील अनेक लोक या रस्त्यावरून दररोज बेळगावला ये जा करत असतात. या दोन्ही रस्त्यावर विशेषतः बेळगाव-वेंगुर्ला रस्त्यावर सुळगा ते शिनोळी हद्दीपर्यंत आणि बेळगाव कोवाड रस्त्यावर अतिवाड फाटा ते होसूर तालुका चंदगड हद्दीपर्यंत रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे रस्त्यावरून वाहन चालवणं महाकठीण झाले. तसेच वाहनधारकांकडून खड्डे चुकवताना अनेक छोटे मोठे अपघात होत आहेत. वाहनांचे प्रचंड नुकसान होतंय. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहतुकीचा वेग मंदावला आहे. त्यामुळे वाहनांच्या रांगा लागून वाहतूक विस्कळीत होतीये. पुढील महिन्यामध्ये सण उत्सव आहेत. तसेच सध्या पावसाची उघडीप असल्यानं 22 ऑगस्ट 2024 पर्यंत सदर रस्त्यावरील खड्डे भरून घ्यावेत व वाहतूकदारांना दिलासा द्यावा. अन्यथा शुक्रवारी 23 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरती शिनोळी बाची येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही निवेदनात दिलाय. या निवेदनावर विजय भांदुर्गे, शिवकुमार पुजारी, दौलत मेनसे, विठ्ठल गवसेकर, परशुराम मनोळकर यांच्या सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.